येस, दिवाळी आलेली आहे आणि खूप साऱ्या जणांचे ऑलरेडी मला कॉमेंट्स यायला सुरुवात झालेली आहे. डॉक्टर, दिवाळीमध्ये आम्हाला faral आम्ही करायचा का नाही करायचा, डायबिटिक पेशंट्सना faral केलेला चालतो का नाही कर नाही चालत, हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर आज मी तुम्हाला असे एक पाच ते दहा पदार्थ सांगणार आहे की जे डायबिटिक फ्रेंडली आहेत. एक डिस्क्लेमर आहे की जरी हे डायबिटिक फ्रेंडली असले तरीसुद्धा तुम्ही हे कमी प्रमाणात खायचे आहेत. मी तुम्हाला हे अल्टरनेटिव्ज देतो आहे सो that तुमची दिवाळी पण गोड राहावी आणि डायबिटिक असूनसुद्धा तुमचा शुगर न वाढता, तुमच्या शरीरामध्ये फॅट न वाढता तुमची दिवाळी आनंददायी व्हावी यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बिईंग अ डायबिटिक आपण हे ठरवलेलं होतं की आपल्याला एम आर पीच अवॉइड करायचे आहेत आणि त्याच्याऐवजी तुम्ही कमीत कमी प्रोसेस केलेल्या किंवा अनप्रोसेस केलेल्या नॉन रिफाईन गोष्टी तुम्ही वापरणं गरजेचं आहे. मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्सपासून जेवढं शक्य आहे तेवढं लांब राहायचं आहे. रिफाईंड सॉल्ट या गोष्टी आपण आपल्या खाण्यामध्ये वापरायच्या नाही आहेत आणि ट्रान्स फॅटी ॲसिड्स वापरायचे नाही आहेत. मग बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सगळं बंद केलं तर आम्हाला काहीच खायला नाही मिळणार का? तर असे खूप सारे घटक आहेत की जेव्हा तुम्ही कार्बोहायड्रेटचा विचार करता तर अशा पद्धतीचं कार्बोहायड्रेट ज्या ज्या गोष्टींमध्ये आहे की ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, तर सगळ्यात पहिलं जेव्हा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे हा विचार केला तर आपल्यासमोर ऑप्शन येतो कुठल्याही पद्धतीचे बेसनचे पदार्थ. सो ज्या ज्या ठिकाणी जे जे पदार्थ बेसनपासून बनतात ते पदार्थ डेफिनेटली तुम्ही दिवाळीमध्ये ट्राय करू शकता, एन्जॉय करू शकता. मग बेसन पिठापासून जास्त बेसन पीठ वापरलेली आणि कमीत कमी राईसचा भाग असलेली किंवा इतर पिठं वापरलेली चकली हा सगळ्यात जो एक ॲडिशनल ऑप्शन आपण वापरू शकतो तो आहे. त्यानंतर शेव हा एक ऑप्शन आहे, मग ती मोठी शेव असू शकते किंवा जाड शेव असू शकते, तो ऑप्शन तुम्ही तुमच्या दिवाळीमध्ये जरूर वापरू शकता. पोहे असतील किंवा त्या पोह्याचा चिवडा असेल किंवा तत्सम पदार्थ असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये पीठ थोडंसं चेंज करायचं आहे. बऱ्याचसारख्या गोष्टींमध्ये मग ती दिवाळीमध्ये असलेली शंकरपाळी असेल, ओल्या नारळाची करंजी असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी असेल तर ज्या ज्या ठिकाणी आपण मैदा वापरलेला आहे वरच्या आवरणासाठी, ओलं खोबरं आणि त्याच्यामध्ये थोडासा ऑर्गॅनिक पद्धतीचा गूळ आणि त्याच्यावरचं जे आवरण आहे ते तुम्ही खपली गव्हाच्या चपातीपासून, सो सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मैदा जिथं जिथं वापरताय तो मैदा तुम्ही खपली गव्हाचं पीठ आणून तो तुम्ही रिप्लेस करून वापरायचा आहे किंवा ब्राऊन राईसचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ वापरून ते ते पदार्थ तुम्ही जर का तुमच्या खाण्यामध्ये वापरायला सुरुवात केली तर तुम्ही त्यापासून बनलेले पदार्थ आणि अशा पद्धतीच्या तेलामध्ये की जे तेल लाकडी घाण्यावरचं आहे, कमीत कमी प्रो प्रोसेस्ड आहे, ज्याच्यामध्ये ट्रान्स फॅटी ॲसिड्स कमी आहेत, अशा पद्धतीचं राईस ब्रँडचं किंवा शेंगदाण्याचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी शॅलो फ्राय किंवा एअर फ्राय केलेले पदार्थ वापरलेत तर तुमची शुगर पण वाढणार नाही आणि तुमचं कोलेस्ट्रॉल किंवा लिपिड प्रोफाईल पण त्या केसमध्ये हलणार नाही. आपल्या सगळ्यांचा आवडीचा लाडू हा प्रकार असतो, तर त्या केसमध्ये बेसनचा लाडू आणि त्याच्यामध्ये तुम्ही एन्झुगर किंवा स्टिविया सदृश्य जे प्लांट बेस्ड शुगर आहेत, ज्या नॅचरल शुगर आहेत, त्या तुम्ही जरूर वापरू शकता. तुम्हाला ॲनिमल मिल्क आपण अव्हॉइड करायला सांगितले, पण डेफिनेटली ओल्या खोबऱ्यापासून किंवा नारळापासून बनवलेलं दूध असतं, बदामाचं दूध असतं आणि त्यापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ. आमच्या आपल्या नाशिकचे एक बरे झालेले diabetes free for vector आहेत, त्यांनी तर या ह्याच्यापासून बनवलेलं श्रीखंड मला एकदा नाशिकला मी गेलो होतो त्यावेळी त्यांनी खायला दिलं होतं आणि मला शक्य झालं तर त्याची रेसिपी मी जरूर कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करीन. तुम्हाला जर का व्हीगन श्रीखंड कसं बनवायचं आहे किंवा व्हीगन आईस्क्रीम कसं बनवायचं आहे शुगर फ्री इन्ग्रेडियंट वापरून, हे जर का तुम्हाला हवं असेल तर जरूर खाली कॉमेंट कॉमेंटमध्ये आईस्क्रीम आणि शुगर फ्री श्रीखंड असं तुम्ही टाईप करायचं आहे आणि मी माझ्या टीमला रिक्वेस्ट करेन की ह्याची रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवावी, सो that तुम्हाला हे पण पदार्थ थोडेफार या दिवाळीमध्ये एन्जॉय करता येऊ शकतील. ड्रायफ्रूटचे लाडू हा पण एक खूप चांगला ऑप्शन आहे. मे बी तुम्हाला साखरयुक्त मग ते बुंदीचे लाडू असतील किंवा इतर रव्याचे लाडू असतील ते मे बी खाता येणार नाहीत, पण तुम्ही डेफिनेटली ड्रायफ्रूटचे लाडू थोड्याफार प्रमाणात एन्जॉय करू शकता. ओल्या नारळाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलेली जे बर्फी असती ती पण तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये थोडीफार वापरायला हरकत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुठलाही तुम्ही धान्यवाला किंवा मे बी तुम्ही एखाद्या वेळी चिवडा किंवा चकली किंवा असे पदार्थ खाताय तर ते नुसते खाऊ नका. त्याच्याबरोबर आयदर एखादी फ्रूट प्लेट बरोबर ठेवा किंवा त्या चिवड्यामध्ये शक्य असेल तर थोडंसं मोड आलेली कडधान्य, जसे आपण मिसळ बनवतो का जसे आपण भेळ बनवतो त्या पद्धतीनं त्यात थोडेसे मोड आलेली क कडधान्य, थोडंसं टोमॅटो, कोथिंबीर, थोडासा कट केलेला कांदा वगैरे, बारीक चिरलेला कांदा वगैरे हे तुम्ही टाकलं तर त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली फायबर मिक्स होईल. सो तुम्ही चिवड्याची पण टेस्ट घेऊ शकताय, त्याच्यामध्ये फायबर पण जाईल आणि तुमची शुगर लेवल वाढणार नाही. सो बेसिकली जो फॉर्म्युला आपण आपल्या रेग्युलर diabetes मॅनेजमेंटमध्ये वापरतोय, combining refine or non refined carbohydrates with the fibre, हे जर का तुम्ही केलं तर मला वाटते तुमच्या शुगर लेवल खूप जास्त वाढणार नाहीत. आणि एन्श्योर करा की ज्या दिवशी तुम्ही असे मैदायुक्त पदार्थ किंवा मे बी थोडेसे डीप फ्राय केलेले पदार्थ तुमच्या चुकून खाण्यात आले तर त्याच्यासाठी एवढी गिल्ट बाळ बाळगू नका. त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये कुठलंही ग्रेन वापरू नका. मे बी तुमचा दिवाळीच्या वेळेला जरा थोडं दिवसा सकाळी जास्तच खाणं झालेलं आहे किंवा मे बी थोडे मैद्याचे पदार्थ खाण्यात आले, मे बी थोडासा बुंदीचा लाडू वगैरे खाण्यात आला, शंकरपाळी वगैरे तुमच्या खाण्यात आली, तर त्यावेळेला गिल्ट बाळगण्या बाळगण्यापेक्षा त्यावेळेला तुम्ही ते खाऊ शकता. फक्त संध्याकाळी तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये सूप किंवा फक्त सलाड किंवा फक्त फ्रूट प्लेट खाऊन झोपून टाकायचं आहे. रात्रीच्या खाण्यामध्ये मग कुठलंही जड किंवा ग्रेनयुक्त पदार्थ नाही खायच्यात. या पद्धतीनं जर का तुम्ही बॅलन्स केलं तर तुमची दिवाळी पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता येतील, मी सांगितलेले पदार्थ आहेत ते पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता येतील. तुमच्याकडे पण असे कुठले पदार्थ तुम्हाला युनिक सुचले, युनिक तुम्ही जर का बनवले तर माझ्या या व्हिडिओच्या खाली जरूर पोस्ट करा. जरूर आम्ही त्या पदार्थांची दखल घेऊ, योग्य लो लोकांपर्यंत किंवा डायबिटिक व्यक्तींपर्यंत ते आपण पोहोचवूया, सो that तुमची पण दिवाळी गोड होईल आणि इतरांची दिवाळी पण आपल्याला गोड बनवता येईल. राईट. सो खूप साऱ्या तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. तुमची ही दिवाळी हे सणासुदाचा कालावधी आहे तो तुम्हाला सगळ्यांना आनंददायी जावो आणि तुम्हाला लवकरात लवकर diabetes फ्री करणारा आणि diabetes मुक्त करणारा जावो. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जरूर मॅक्सिमम डायबिटिक लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवायचा आहे. याला लाईक तर करायचंच आहे, यूट्यूब चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करायचा आहे आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांची दिवाळी आपण गोड करायची आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.